जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी म्हणजे अशी की राज्यामध्ये लवकरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या दोन पदांची पदभरती ही होणार आहे आणि तब्बल राज्यामध्ये 10,000 पदांचा समावेश यामध्ये आहे. पात्रता तुम्हाला दिसतच आहे स्क्रीनवर, 10वी आणि 12वी ही पात्रता असणार आहे आणि ग्रॅज्युएशन जर असेल आणि अधिक चांगलं शिक्षण तुमचं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये प्राधान्यसुद्धा राहणार आहे. यासाठी व्हिडिओ हा परिपूर्ण पहा. ऑथेंटिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अंगणवाडी सेविका पदभरती संदर्भात आणि मदतनीस पदभरती संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास मिळेल. यासाठी व्हिडिओ तुम्ही हा परिपूर्ण पहा. पुढची स्क्रीन पहा अधिक पहा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे अंगणवाड्यामध्ये 10,000 पदांची भरती. पहा, पहिला मुद्दा पहा, यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे आपल्याला. मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील 1 लाख अंगणवाड्यामधील सेविका व मदतनीस यांची सुमारे 10,000 पदे भरली जाणार आहे. पहिलाच मुद्दा आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि इतर मुद्देसुद्धा महत्त्वाचे आहे. पहा, मुख्यमंत्र्यांनी जो 100 कलमी कार्यक्रम आपला 100 दिवसाचा जो 100 कलमी कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे, या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गतच त्यांनी राज्यामधल्या ज्या काही 1 लाख अंगणवाड्या आहे त्या 1 लाख अंगणवाड्यामध्ये ज्या काही रिक्त पदं आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्या सर्वांचा अहवाल मागून याच्यामध्ये सध्या 10,000 पदांची पदभरती ही केली जाणार आहे असं आपल्याला या पहिल्या मुद्द्याच्या माध्यमातून आपल्याला समजते. म्हणजे राज्यामध्ये लवकरच 10,000 पदांची पदभरती ही सुरुवात होणार आहे आणि काही जिल्ह्यांची सुरुवातसुद्धा झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यांची सुरुवात झाली आहे याची माहितीसुद्धा तुम्हाला थोड्या वेळानंच तुम्हाला मिळेल. दुसरा मुद्दा पहा, यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 16 प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविकेंची 151 तर मदतनीसची 416 पदे भरली जाणार आहे. पहा, सध्या सोलापूरची जाहिरात आली आहे आणि वाशिम जिल्ह्याची सुद्धा जाहिरात आलेली आहे. सध्या आपण सोलापूरच्या संदर्भात माहिती पाहत आहोत. सोलापूरच्या पहा म्हणजे त्यात सोलापूरमधील 16 प्रकल्पाअंतर्गत किंवा 16 प्रकल्पामध्ये जे अंगणवाडी सेविकेची 151 पदे भरली जाणार आहे आणि मदतनीसची 416 पदे ही भरली जाणार आहे. समजलं? तिसरा मुद्दा पहा, सोलापूरच्या म्हणजे सोलापूरसह सोलापूरच्या राज्यभरातील सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयामध्ये मान्यता दिलेली आहे. महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. पहा, सोलापूरसह राज्यभरातील जेवढ्या काही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि जेवढ्या काही अंगणवाड्या आहे संपूर्ण राज्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्या संपूर्ण जिल्ह्यामधील अंगणवाड्यामध्ये ही 10,000 पदे भरली जाणार आहे. सध्या आता सोलापूरची आपल्याला जाहिरात दिसत आहे.
इथं सोलापूरची माहिती आपल्याला सांगण्यात आलेली आहे. मदतनीसची 416 आणि अंगणवाडी सेविकेची 151 पदं ही सोलापूर जिल्ह्यामध्ये भरली जाणार आहे. तसंच विविध राज्यामध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पदभरती इथं होणार आहे. हा सोलापूरचा आकडा आहे, समजलं? आणि माननीय आयुक्त साहेबांनीसुद्धा संपूर्ण राज्यामध्ये या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसची पदे भरली जाणार आहे याचे काय दिलं आहे डायरेक्ट, म्हणजे एक हमी दिली आहे. हमीने डायरेक्ट रिक्रुटमेंटसुद्धा आलेले आहे. आता वाशिमची आली, सोलापूरची आली आणि एक दोन दिवसामध्ये आणि काही दिवसामध्ये परिपूर्ण संपूर्ण राज्यामध्ये ही पदभरती सुरू होणार आहे. समजलं? पुढं पहा, नंतरचा मुद्दा पहा. मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमांतर्गत 5 फेब्रुवारी ते 20 मार्च या काळामध्ये ही पदे भरली जाणार आहे. म्हणजे आता इथं आपल्याला सुरुवातच म्हणजे सांगितलेलं आहे, कालावधीसुद्धा दिलेला आहे. मुख्यमंत्र्यांचा जो 20 कलमी कार्यक्रम त्यांनी राबविलेला आहे आणि या अंगणवाडी सेविकेंची आणि मदतनीसची जी पदभरती आहे 5 फेब्रुवारीपासून तर 20 मार्चच्या दरम्यान यांचे ॲप्लिकेशन फॉर्म भरले जाणार आहे. समजलं? आता सोलापूर आणि वाशिम जिल्ह्याच्या दोन जाहिराती आलेल्या आहेत. तुम्ही जर या जिल्ह्यामधले असाल तर अकॅडमीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अकॅडमीचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यामध्ये तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असं लिहून पाठवा आणि तुमचा जिल्हा पाठवा. तुम्हाला त्या जिल्ह्याची जाहिरात तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला भेटेल. यासाठी तुम्हाला फक्त अकॅडमीच्या व्हॉट्सअप नंबरवर अशा प्रकारचा मेसेज पाठवायचा आहे. समजलं? आणि तुम्ही ज्या जिल्ह्यातले असाल तुम्हाला त्या जिल्ह्यातली माहिती म्हणजे ती जाहिरात तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातली पाठवल्या जाणार आहे तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर. आता पुढची स्क्रीन पहा आधी. पहा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामधले काही तालुके दिसत आहे आणि तिथं सेविका आणि मदतनीस यांची कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये किती किती पदे भरली जाणार आहे हे तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तुम्हाला अक्कलकोट हे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे तालुके तुम्हाला करमाळा असे वेगवेगळ्या प्रकारचे तालुके तुम्हाला दिसत आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्ही जर या जिल्ह्यामधले असाल तर तुम्हाला महत्त्वपूर्ण ही माहिती आहे आणि जर संपूर्ण जाहिरात लागत असेल तर तुम्हाला अकॅडमीच्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला हाय मेसेज टाईप करून पाठवायचा आहे. समजलं? आता विद्यार्थी मित्रांनो पहा, ही जाहिरात येण्यास सुरुवात झालेली आहे आणि नक्कीच एक चांगली आनंदाची बातमी आहे. आणि सरकारी नोकरीमध्ये जाण्याचं प्रत्येक माता भगिनींचं हे स्वप्न असते. त्यांनी चांगल्या प्रकारे तयारी करा आणि शिक्षणसुद्धा जास्त पाहिजे नाही, 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशन असाल तर फारच चांगलं. आणि त्याच्या व्यतिरिक्त अधिक तुमचं चांगलं एज्युकेशन असेल तर तुम्हाला अधिक चान्सेस तुम्हाला याच्यामध्ये मिळते. म्हणून हा व्हिडिओ आपल्या सर्व फ्रेंड्स लोकांना पाठवा, शेअर करा आणि चॅनलसोबत असेच जुळून राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून इतर माहितीसुद्धा तुम्हाला नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.